सध्याचे सोन्याचे भाव हे गगनाला भिडले आहेत, त्यामुळे सोनं खरेदी करणं सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर झालं आहे. पण आज आम्ही तुम्हाला अशा एका नदीबद्दल सांगणार आहोत ज्या नदीतून चक्क सोनं वाहतं. हो, आणि ही नदी आपल्या भारतातच आहे. नक्की या नदीत सोनं येतं कुठून, ही नदी नक्की कुठे आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. या सोने वाहणाऱ्या नदीचं नाव आहे सुवर्णरेखा. ही नदी झारखंडमध्ये वाहते आणि सुमारे 474 किलोमीटर पर्यंत पसरलेली आहे. या नदीचं वैशिष्ट्य म्हणजे त्यात पाण्यासोबत सोन्याचे कणही वाहत असल्याने तिला सुवर्णरेखा असं नाव पडलंय. नदीतून खरंच सोनं वाहतं का नाही हे पाहण्यासाठी येथे अनेक जण येतात. झारखंड व्यतिरिक्त ही नदी उत्तराखंड, पश्चिम बंगाल आणि ओडिशाच्या भागातूनही जाते. भूगर्भशास्त्रज्ञांच्या मते सुवर्णरेखा नदी ही अनेक खनिजांनी समृद्ध अशा खडकांमधून जाते. जेव्हा नदीचं पाणी या खडकांवर आदळतं तेव्हा घर्षणामुळे सोन्याचे सूक्ष्म कणही बाहेर येऊन प्रवाहाबरोबर वाहू लागतात. वैज्ञानिक दृष्टिकोनातून ही प्रक्रिया पूर्णपणे नैसर्गिक असली तरी धार्मिक मान्यतांमध्ये या नदीतील सोन्याची एक वेगळीच कथा प्रचलित आहे, तीही सांगते. लोककथेनुसार महाभारत काळात पांडव वनवासात असताना या भागात आले तेव्हा त्यांनी काही काळ येथे वास्तव्य केलं असं सांगितलं जातं. या कथेनुसार एके दिवशी पांडवांची आई कुंतीला तहान लागली, पण जवळ पाण्याचा स्रोतच नव्हता. तेव्हा आई कुंतीने आपल्या मुलांना पाणी आणायला सांगितलं, पण त्यांना कुठेही पाणीच मिळालं नाही. अशा स्थितीत माता कुंतीने अर्जुनाला पाण्याची व्यवस्था करण्याची आज्ञाच दिली. आईची परवानगी मिळाल्यानंतर अर्जुनने आपल्या तिरंदाजीचा उपयोग केला आणि बाण सोडला. असं म्हणतात की अर्जुनाच्या बाणाचा वेग इतका मजबूत होता की त्याने भूगर्भातून शुद्ध पाण्याचा प्रवाह तयार केला. जेव्हा हे पाणी बाहेर पडलं तेव्हा त्याच्यासोबत सोन्याचे छोटे कणही बाहेर आले. तेव्हापासूनच या नदीला सुवर्णरेखा असं म्हटलं जाऊ लागलं. या कारणास्तव ही नदी पवित्र आणि दैवी मानली जाते आणि ती पाहण्यासाठी लोक दूरवरून येत असतात. पण असं सर्व असलं तरी या नदीत मिळणारे सोन्याचे कण इतके लहान असतात की त्यांना फारच कमी किंमत मिळते, ज्यावर येथील लोक केवळ वस्तू खरेदी करून आपला उदरनिर्वाह करू शकतात.